बुढ़ापे में अंधे हो जाओगे, दरस तुम कर नहीं पाओगे. दरस कर मस्त जवानी में, दरस कर मस्त जवानी में, बुढ़ापा किसने देखा. भजन कर मस्त जवानी में, भजन कर मस्त जवानी में, बुढ़ापा किसने देखा है. त्यानंतर पैर से लंगडे हो जाओगे. पायानं काय होणार आहोत? लंगडे होणार आहोत. काही काळानंतर लोक म्हणतात आता गुडघे साथ देत. पैर से लंगडे हो जाओगे, तीर्थ तुम कर नहीं पाओगे. तीर्थ कर मस्त जवानी में, तीर्थ कर मस्त जवानी में, बुढ़ापा किसने देखा है. भजन कर मस्त जवानी में, बुढ़ापा किसने देखा है. म्हातारपण कुणी पाहिले का महाराज? कुणाचं म्हातारपण कसं असेल काही सांगता येत? अनेक वेळेला पाहतो महाराज, करोडपती माणूस असतो, परंतु म्हातारपणामध्ये त्याचे एवढे विचित्र हाल होतात की माणसाला वाटतं बाबा काय याचं ऐश्वर होतं आणि काय याचं जीवन झाले, बरोबर की नाही? म्हणून आपल्या सोबत येणार आहे ते फक्त कोणतं? भगवान परमात्म्याचं नाम, शिवनाम. म्हणून त्याचा आपण जप केला पाहिजे. आणि त्यानंतर महाराज कालच्या सत्रामध्ये आपण पाहिलेलं होतं की ब्रह्माजींमध्ये भगवान विष्णूंमध्ये वाद झालेला. ब्रह्माजी भगवान विष्णूंना म्हणत होते की मी तुमचा पिता आहे आणि भगवान विष्णू म्हणत होते की तुम्ही माझे पुत्र आहात. दोघांमध्ये वाद झाला आणि मग जो ज्योतिस्तंभ तयार झाला त्या ज्योतिस्तंभाचा एक जण खालचा टोक शोधायला गेले आणि एक जण वरचा टोक शोधण्यासाठी गेले. ब्रह्माजी खोटं बोलले. केतकी पुष्प जे आहे ते केतकी पुष्पाला साक्ष देण्यासाठी घेऊन आले. परिणामी केतकी पुष्पाला सुद्धा श्राप मिळाला, कोणत्याही पूजेमध्ये तुला स्थान मिळणार आणि विशेषतः भगवान शिवांच्या पूजेमध्ये तर स्थान मिळणार नाही. आणि मग मात्र महाराज ब्रह्माजींना सुद्धा श्राप दिला की ब्रह्मा जी सृष्टी तू निर्माण केली या सृष्टीमध्ये कुणीही तुझी पूजा करणार नाही. आता मला सांगा महाराज, त्या संपूर्ण सृष्टीमध्ये तुझं एकही मंदिर नसेल. ज्यावेळेला श्राप दिला, विचार केला तर ज्या बापानं घर बांधलंय त्या बापाला जर घरामध्ये राहू द्यायचं नाही, चालेल का? ब्रह्माजींना अतिशय पश्चाताप झाला महाराज. आणि ब्रह्माजींनी भगवान विष्णूंना शिवांना क्षमा मागितली आणि त्यावेळेला त्यांना शाप दिला, सांगितलं की या समस्त विश्वामध्ये जरी तुझं मंदिर नसेल तर एका ठिकाणी तुझं मंदिर असेल, पुष्कर तीर्थ म्हणून. म्हणून आजही ब्रह्मदेवाचं एकच मंदिर आहे पुष्कर या ठिकाणी. आणि भगवान विष्णू सत्य बोलल्यामुळे भगवान शिवांनी भगवान विष्णूंना वरदान दिलं, सांगितलं की प्रभू तुम्ही सत्य बोलले आहात, त्यामुळे या समस्त पृथ्वीवर जास्तीत जास्त तुमचं अस्तित्व असेल. पहा, पृथ्वीवर जास्तीत जास्त अस्तित्व आहे भगवान विष्णूंचं पाणी स्वरूपानं. पृथ्वीवर जमीन कमी पाणी जास्त आहे, हा शाप दिलेला आहे. आणि त्यानंतर मात्र महाराज वर्णन केलेलं आहे, त्रिदलम त्रिगुणाकारम त्रिदेवम त्रिआयुधम त्रिजन्म पाप संहारम बिल्वपत्र शिवार्पणम. त्रिगुणाकारम त्रिदेवम त्रिआयुधम, त्यानंतर त्रिजन्म पाप संहारम, पण कशानं? बिल्वपत्र शिवार्पणम. हे सगळं कशानं होणार आहे? भगवान शिवांना ज्यावेळेला आपण बिल्वपत्र समर्पित करणार आहोत त्यावेळेला. त्रिगुणम सत्व रजानितम, लक्षात येतंय? या तीन गुणांचे साक्ष कोण देतंय? बिल्वपत्र. त्रिदेवम, कोणते तीन देव? ब्रह्मा, विष्णू आणि महेश. या तीन देवांच्या एकत्रीकरणातून महाराज निर्मिती झाली, तीन जन्माचं पाप नष्ट करणार आहे. आणि त्यानंतर मात्र हे सगळं कशानं होणार आहे? भगवान शिवांना ज्यावेळेला आपण बिल्वपत्र समर्पित करू, त्रिगुणांनी बनलेलं सत्व रसतम, लक्षात येतंय? हा, त्रिदेवम, तीन देवापासून उत्पन्न झालेलं ते जर भगवान शिवांना आम्ही समर्पित केलं तर त्यापासून काय होणार आहे? तीन जन्माच्या पापाचा नाश होणार आहे, असं हे बिल्वपत्र. आणि त्यानंतर मात्र कथा आली महाराज अष्टावक्रजींची की एक वेळचा प्रसंग, अष्टावक्रजी मोठ्या आनंदाने त्या ठिकाणी भगवंताचं नामचिंतन करत होते. समस्त सृष्टीमध्ये विचरण करतायत, आनंद घेतायत.
भगवत भजनाचं सुख घेतायत महाराज, परंतु अंतःकरणामध्ये काही काळानंतर इच्छा निर्माण झाली की बाबा आपणही विवाह केला. आणि मग मात्र अष्टावक्रजींनी विचार केला आपलाही विवाह झाला पाहिजे. लक्षात आलं, बदान्य ऋषीची मुलगी खूप सुंदर आहे म्हणे. त्या बदान्य ऋषींची मुलगी मला पत्नी स्वरूपाने जर प्राप्त झाली तर फार छान होईल. मग काय केलं पाहिजे, यासाठी मला बदान्य ऋषीकडे जावं लागेल आणि तुमची मुलगी मला पत्नी स्वरूपाने पाहिजे, तुमची मुलगी मला द्या म्हणून त्यांना सांगावं लागेल. आणि मग मात्र अष्टावक्रजी महाराज बदान्य ऋषीच्या आश्रमामध्ये गेले. आणि बदान्य ऋषीच्या आश्रमामध्ये गेल्यानंतर बदान्य ऋषीने ज्यावेळेला पाहिलं, विचारलं, अष्टावक्रजी तुम्ही या ठिकाणी कस काय येणं केलं? बदान्य ऋषीने सांगितलं काही नाही, मनामध्ये इच्छा झाली या ठिकाणी यावं. आता महाराज अष्टावक्रजींनी सांगितल्यानंतर बदान्य ऋषीनं घरामध्ये पाहुणे आले म्हणजे त्यांचं आदरातिथ्य करणं आपलं काम आहे, बरोबर की नाही? तुम्ही करता की नाही आदरातिथ्य? महिला मंडळी, आपल्या इथं पाहुणे आल्यावर आपली परिस्थिती पाहावी महाराज, आणि त्यातल्या त्यात जावई यावा, नाकातला मोती ठेवी गहाण आणि राखे जावयाचा मान, बरोबर की नाही? पाहुणे आल्यानंतर आपल्याकडे ही पद्धत आहे, आदरातिथ्य केलं पाहिजे. बदान्य ऋषीने विचार केला की अष्टावक्र जे आपल्याकडे आले परंतु त्यांचं आदरातिथ्य करणं आपलं काम आहे. उंच आसनावर बसवलं, थोडीफार चर्चा झाली आणि चर्चा होत असताना विषय निघाला. अष्टावक्रजींनी बदान्य ऋषीला आपल्या अंतःकरणातली इच्छा प्रगट केली. महाराज सांगितलं, ऋषीवर माझ्या अंतःकरणामध्ये अशी इच्छा निर्माण झाली की तुमची मुलगी फार सुंदर आहे आणि तुमची मुलगी मला पत्नी स्वरूपानं प्राप्त व्हावी. बदान्य ऋषी म्हणले, ठीक आहे, काहीच अडचण नाही, मी मुलगी द्यायला तयार आहे, पण माझी एक अशी अट आहे, ती अट अगोदर तुम्हाला पूर्ण करावी लागेल. ही कथा कशासाठी सांगते त्याचं कारण लक्षात घ्या.
जे अंतकरणापासून ज्यांनी शिवांना आपले इष्ट मानले. आपण कपाळावर त्रिपुंड लावतो, बरोबर? त्या त्रिपुंडाचं किती महत्व आहे हे सांगण्यासाठी ही कथा या ठिकाणी आली. बदान्य ऋषीने सांगितलं एक अट पूर्ण करावी लागेल. या ठिकाणाहून उत्तर दिशेला तुम्ही जायचं आणि उत्तर दिशेला गेल्यानंतर एका स्त्रीचं दर्शन तुम्हाला घडेल, त्या स्त्रीचं दर्शन करून वापस यायचं. बदान्य ऋषीने विचार केला अष्टावक्रजींनी की आपल्याला तर विवाह करायचा आहे, मग एवढं कार्य करायला काही हरकत. अष्टावक्रजी निघाले महाराज भगवंताचं भजन करत करत. या ठिकाणी लक्षात घ्या, मुलीचा जो बाप आहे, बापाला अट ठेवण्याचं अधिकार आहे, बरोबर की नाही? कारण याही पाठीमागे आपण महाभारतामध्ये पाहिलं असेल, रामायणामध्ये पाहिलं असेल, प्रत्येकानं मुलीचं स्वयंवर करताना काही ना काही अट ठेवलेली, बरोबर की नाही? मग कुणी अट ठेवली असेल की माशाच्या डोळ्यात बाण मारायचा, ती अट जो पूर्ण करेल तो माझ्या मुलीचा पती असेल. आता त्या ठिकाणी ती अट जर आपण ठेवली तर महाराज जो बाण मारायला आलाय तो माशाच्या डोळ्यात बाण मारणार नाही, मग ज्यानं स्वयंवर ठेवलंय त्याच्या डोळ्यात अगोदर बाण मारील आणि मग माशाच्या डोळ्यात मारता आला तर. ही आता कलियुगाची परिस्थिती आहे, बरोबर की नाही? पण पहिलं महाराज स्वयंवर करण्या अगोदर अट ठेवली जायची, ती अट जर पूर्ण केली, त्या पात्रतेचा जर एखादा व्यक्ती भेटला तर त्याला त्यांची मुलगी. बदान्य ऋषींनी आपली अट त्या ठिकाणी महाराज अष्टावक्रजींसमोर ठेवली. आणि खरी गोष्ट अशी आहे महाराज, बापानं मुलगी देत असताना विचार करून द्यावं. मुलीचं सुख ज्या ठिकाणी असेल ते बापानं पाहावं, नाही तर बापानं पाहायचं फार मोठी संपत्ती आहे, जमीन आहे, गाडी आहे, बंगला आहे, बरोबर की नाही? असं पाहून मुलगी देतात, पण ती मुलगी सुखात राहील म्हणून सांगता येत. फार श्रीमंताच्या घरी मुलगी दिली म्हणजे सुखातच राहील असं प्रत्येक मायबापानं आपली मुलगी देत असताना आपल्या मुलीचं सुख कशामध्ये आहे आपण पाहिलं पाहिजे. पूर्वी लोक महाराज मुलगी देत असताना मोठा परिवार पाहायचे. कसा? जुन्या लोकांना माहिती असेल, मोठा परिवार पाहिजे का आपल्या मुलीला जर काही दुःख झालं तर कुणापाशी तरी तिनं सांगावं.
आजकाल मोठा परिवार पाहत नाहीत, आजकाल छोटा परिवार पाहतात की फक्त मुलगा असावा ना आमची मुलगी असावी, मग तिला सासू सासरे नको, घरातली कुणी नको, का आमची मुलगी सर्व्हिस करणार आहे, आमच्या मुलीला काही जमत नाही, स्वयंपाक करता येत नाही, भांडी घासता येत नाही, धुणं धुता येत नाही, मग काय आमची मुलगी सर्व्हिस करेल, मुलगा सर्व्हिस करेल आणि दोघंही सुखात आनंदाने. हे घरामधलं झालं महाराज. पण ज्या वेळेला मुलीला दुःख होईल त्यावेळेला घरामध्ये ते दुःख सांगण्यासाठी कुणीतरी असावं लागतं. पूर्वी मोठा परिवार यासाठी पाहायचे की नाही, या व्यक्तीजवळ जरी दुःख नाही सांगितलं तर घरात कोणत्या ना कोणत्या व्यक्तीजवळ ती व्यक्ती आपलं दुःख सांगेल, बरोबर की नाही? मी हे कशासाठी सांगते, प्रत्येक बापानं विचार केला पाहिजे आपली मुलगी सुखात कशानं राहील. बदामी ऋषीनं विचार केला, अष्टावक्र जे आहेत, पण आपण पाहू आपल्या जी अट दिली त्यामध्ये पात्र होतात की नाही. अष्टावक्रजी निघालेत महाराज, भगवंताचं भजन करत करत उत्तर दिशेला गेले आणि उत्तर दिशेला गेल्यानंतर महाराज त्या ठिकाणी त्यांना एक स्त्री दिसली. ज्यावेळेला ती स्त्री दिसली महाराज, त्या स्त्रीला प्रणाम केला, सगळा काही प्रसंग सांगितला. ती स्त्री कोण आहे हा विचार जर आपण केला तर ती स्त्री दुसरी तिसरी कुणी नसून ती उत्तर दिशा होती. काय उत्तर दिशा होती? त्या उत्तर दिशेने सांगितलं, अष्टावक्रजी एवढी मोठी इच्छा ठेवून तुम्ही या ठिकाणी आलाय, पण ही इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला सहकार्य जर कुणाचं लाभलं असेल तर ते शिवजींचं सहकार्य लाभलंय. का? तुम्ही तुमच्या अंतःकरणातली घेऊन आलेली जी इच्छा आहे ती पूर्ण होईल हा आशीर्वाद मी एकाच कारणानं दिला. तुम्ही लांबून येताना तुमच्या कपाळावरती लावलेलं, मस्तकावरती लावलेलं त्रिपुंड आम्ही पाहिलं. ते त्रिपुंड जलाने काढलेलं होतं, ते त्रिपुंड मला दिसलं आणि म्हणून मी तो आशीर्वाद दिलाय. इथपर्यंत घेऊन येणारे, माझ्यापर्यंत घेऊन येणारे कोण आहेत? भगवान शिव परमात्मा. भगवान शिव परमात्म्यानं तिथपासून तुम्हाला माझ्यापर्यंत आणलं, हे सर्व श्रेय कोणाचं आहे? आणि मग मात्र अष्टावक्रजींच्या लक्षामध्ये आलं की बाबा आपल्या अंतःकरणातली इच्छा पूर्ण करणारे कोण आहेत? भगवान शिव परमात्मा. ते शिवाचं ध्यान करत महाराज अष्टावक्रजी निघालेले आहेत. वाटेने जाताना मणिभद्रजी भेटले होते महाराज, जे भगवान शिवांचे पार्षद आहेत, गण आहेत. आणि लक्षात ठेवा, ज्या वेळेला महाराज शिवभक्त भेटेल, शिवभक्त भेटल्यानंतर त्याच्याकडून काही ना काही ज्ञान घेण्याचा प्रयत्न करायचा. मग विचार करायचा नाही तो किती मोठा आहे, तो किती लहान आहे. आजकाल आपण बऱ्याच वेळेला विचार करतो महाराज, मोठा असेल तर आपली त्यावर श्रद्धा बसते, अन्यथा श्रद्धा बसत नाही. भागवतामध्ये जरी तुम्ही गेले महाराज तरी त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या ठिकाणी सुद्धा श्रवण श्रोता कसा असावा याच्यावर वर्णन आले. वक्ता कितीही लहान असला, शौनकादी ऋषी 88,000 हा शौनकादी ऋषी होते महाराज, ज्यांचं वय ज्ञान सगळं काही सुतजींपेक्षा जास्त आहे, पण तरी सुद्धा छोटेसे असणारे सुतजी, त्या सुतजींच्या मुखातून त्यांनी श्रीमद भागवत कथेचं श्रवण केलं. त्या ठिकाणी अंतःकरणामध्ये कोणतीही भावना ठेवली. तसं शिवमहापुराण कथेमध्ये सुद्धा वर्णन आलंय महाराज की ज्या वेळेला तुम्ही भगवान शिवांची भक्ती करणार आहात, भक्ती करत असताना शिवांचा भक्त जर आपल्याला भेटला तो किती मोठा आहे, किती लहान आहे आपण पाहायचं, अंतःकरणापासून कथा श्रवण करायची. कारण ज्या पदाला आपण महाराज मोठं स्थान देतो की मोठा आमदार आहे, मी कशी कथा श्रवण करू, ही भावना अनेकांच्या अंतःकरणामध्ये निर्माण होते महाराज. आणि ही भावना अंतःकरणामध्ये निर्माण झाली की ही भावना आपल्याला कथेचं श्रवण घडू देत. पण हे जे काही पद आहे, प्रतिष्ठा आहे, मी अगोदर सांगितलं होतं कथेमध्ये येताना अभिमान घेऊन यायचा. अष्टावक्रजी ज्या वेळेला जातात अभिमान सोडून जातात मणिभद्रजींकडं. अभिमान कशासाठी सोडायचा महाराज? कारण भगवंत आपल्याला प्रत्येक गोष्ट देत असतो. आपल्याला पाहिजे धन पाहिजे, परमात्मा म्हणतो तुला धन द्यायला तयार आहे, तुला संपत्ती पाहिजे, संपत्तीही द्यायला तयार आहे.
ऐश्वर, मान, सन्मान, पद, प्रतिष्ठा सगळ्या काही गोष्टी द्यायला तयार आहे, पण लक्षात ठेव, हे सगळं तिथपर्यंत तुझ्याजवळ राहील जोपर्यंत तुझ्या अंतःकरणामध्ये अभिमान निर्माण होणार. ज्या क्षणी तुझ्या अंतःकरणामध्ये अभिमान निर्माण होणार आहे त्या क्षणी तुझ्याजवळ असणारी संपत्तीही जाणार आहे, तुझ्याजवळ असणारा ऐश्वर्यही जाणार आहे, तुझ्याजवळ असणारा मान, सन्मान, पद, प्रतिष्ठा सगळ्या गोष्टी काय होणार आहेत, जाणार आहेत. त्यामुळं अभिमान करायचा राहणार आहे ते फक्त भगवंताचं नामचिंतन. आपण जे काही ज्ञान घेतलंय, लहानाकडून घ्या किंवा मोठ्याकडून घ्या, ज्ञान ज्ञान आहे महाराज. मोठा व्यक्ती काय फार वेगळं सांगतो, लहान फार वेगळं सांगतो, असं आहे का? आज अष्टावक्रीजी ज्या वेळेला मणिभद्रजींकडे जातात, भगवान शिवांचे गण आहेत, पण भगवान शिवांचे गण असताना देखील अष्टावक्रजी मणिभद्रजींकडून शिवज्ञानाचा उपदेश घेतात, शिवज्ञान त्या ठिकाणी घेतात आणि पुन्हा बदान्य ऋषींकडे येतात. आणि बदान्य ऋषीकडे आल्यानंतर मग मात्र बदान्य ऋषीच्या लक्षामध्ये येतं की खरंच हा त्या ठिकाणी आपल्या जो काही आपण अट घातली होती त्यामध्ये उत्तीर्ण झालाय. आणि मग मात्र बदान्य ऋषी सुद्धा सांगतात की हे सगळं काही घडलंय हे ते शिव परमात्म्यामुळे घडलंय. कारण भगवंताचं म्हणणं आहे, माझा भक्त ज्यावेळेला माझ्याकडे एक पाऊल टाकील, किती? एक पाऊल. आपण फक्त एक पाऊल टाकण्याची गरज आहे महाराज. आपण घरामध्ये बसलो आणि विचार केला मला पलंगावर बसून भगवान परमात्म्याने भेट द्यावी, तर शक्य आहे का? महिला मंडळी, शक्य आहे का? नाही. त्यासाठी थोडंसं आपल्याला सायास करावे लागेल, कष्ट घ्यावं लागेल. आता तुम्ही घरापासून इथपर्यंत पायी चालत आहात, थोडंसं कष्ट घेतल्याशिवाय या ठिकाणी आता येता आलं का? भगवान परमात्म्याचं म्हणणं आहे तुम्ही एक पाऊल माझ्याकडे टाका, कारण आपण एक पाऊल टाकला की भगवान 100 पावलं आपल्याकडे चालत येत असतो. थोडं आपण भगवंताला समर्पित झालं की तो भगवान परमात्मा आपल्या जीवनातलं आपल्या भक्ताचं सगळं काही दुःख दूर करतो. आज बदान्य ऋषीने सांगितलं शिवजींच्या कृपेमुळे हे सगळं काही घडलंय. आणि मग मात्र बदान्य ऋषी आपल्या मुलीचा विवाह अष्टावक्रजींसोबत लावून देतात. अशा प्रकारे अष्टावक्रजींच्या विवाहाची कथा या ठिकाणी आली होती. त्यानंतर पशुपतीनाथ म्हणून भगवंताचं एक आहे. आता पहा, पशुपती अस्त्र आहे, पशुपती व्रत आहे. कुणी कुणी आपल्याला कधी काय म्हणतं की काही जण लोक म्हणतात स्त्रीने शिवाला स्पर्श करायचा, काही काही ठिकाणी म्हणतात पहा, कुणी म्हणाल भगवान शिवांना अर्पण केलेलं जल प्यायचं नाही, कुणी म्हणेल या वर्णातल्या लोकांना शिवजींची भक्ती केलेली चालत नाही. पण भगवान शिवांचं एक नाव आहे पशुपतीनाथ. आता माझा प्रश्न आहे, भगवान शिवांची जर पशु पक्ष्यांना सेवा करता येत असेल तर तुम्हा आम्हाला करता येणार नाही का? निश्चित रूपाने करता येईल महाराज. प्रत्येक जीवाला त्या ठिकाणी भगवान शिवांची पूजा करता येते. पशु पक्षी, जलचर, भूचर, जेवढे काही जीव आहेत, प्रत्येक जण ज्यानं कोणी भगवान शिवांची आराधना केली, प्रत्येकाची जी भक्ती असेल, जी काही केलेली आराधना असेल, प्रत्येकाच्या आराधनेचं, त्या भक्तीचा भगवान शिवांनी काय केलाय, स्वीकार केलेला आहे. काही काही लोक म्हणतात भगवान शिवांची पूजा केली आणि ती करताना जर चूक घडली तर फार मोठं पाप लागतं. पण मी अगोदर सांगितले, अंतःकरणामधला भाव महत्वाचा आहे. काही जण म्हणतात पूजा करताना चूक घडली तर भगवान शिव परमात्मा श्राप देतात. त्यामुळे जे नुकतेच भगवान शिवांची तपश्चर्या करायला लागलेले भक्त असतात ते म्हणतात, बाबा हाताला श्राप लावून घेतल्यापेक्षा भगवान शिवांची भक्ती न केलेली, बरोबर की नाही? अनेक वेळेला असं होतं महाराज, आपण भक्ती करायला लागलो की कुणी ना कुणी कुठली ना कुठली भीती आपल्याला घालून देतं आणि त्या भीतीपोटी तो माणूस परमार्थ करायला घाबरतो, परमार्थ करत नाही. पण या संपूर्ण शिव महापुराणामध्ये असं कुठंच वर्णन आलं नाही की तुम्ही जर भगवान शिवांना पूजेसाठी गेलात आणि बेलपत्र वाहिलं नाही तर शिव परमात्मा तुम्हाला श्राप देतील. तुम्ही भगवान शिवांना दर्शन करण्यासाठी गेलात आणि त्यांना जल अर्पण केलं नाही तर भगवान शिव परमात्मा तुम्हाला श्राप देतील. असं वर्णन संपूर्ण शिव महापुराणामध्ये कुठंच आलेलं नाही. आणि हा विश्वास माझ्यावर नसेल तर तुम्ही स्वतः शिवमहापुराण घ्यायचं आणि त्याचं वाचन करायचं. म्हणजे काय, काहींना शंका निर्माण झाली की वक्त्याकडूनही जर त्याचं झालं नाही तर आपले धार्मिक ग्रंथ आहेत, बरोबर की नाही? हा, जास्त काही पैसे लागत नाही. 500 रुपयाच्या आतमध्ये ग्रंथ येतो, आणायचा आणि घरी आणून वाचायचा. प्रत्येक शंकेचं समाधान या ग्रंथामध्ये केलेलं आहे. आणि म्हणून पहा, संपूर्ण शिव महापुराणामध्ये कुठंच हे वर्णन आलेलं नाही की पूजा करताना जर चुकली तर भगवान शिव परमात्मा रागावतात किंवा श्राप देतात किंवा पाप लागतं. कारण छोटंसं व्यवहारिक जीवनातलं उदाहरण घ्या. आई आपल्या लेकराला सांभाळते. छोटंसं लेकरू ते कसंही वागलं, कसंही राहिलं तर आईला कसं असतं? प्रिय असतं महाराज. एखाद्या दुसऱ्या व्यक्तीने जाऊन जर आपल्या मुलाबद्दल जर तक्रार केली एखाद्या आईजवळ तर ती आई एवढ्या सहजासहजी ती स्वीकार करत नाही. आपल्या लेकराकडून काही चूक झाली तर ती आई त्याला समजावून सांगते की त्याला श्राप देते नाही महाराज. तसं आईला जसं आपल्या लेकरानं केलेलं प्रत्येक कृत्य गोड वाटतं, तसं शिव परमात्म्याला देखील आपल्या भक्तानं केलेली जी काही पूजा असेल ती पूजा तो भगवान शिव परमात्मा काय करतात? स्वीकार करतात. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही आम्ही या ठिकाणी आलो, मीही शिव महापुराण सांगण्यासाठी आले नाही, तुम्हीही श्रवण करण्यासाठी आला नाही. एक भगवान शिवाशी आपलं एक नातं जोडण्यासाठी आपण आलेलो आहोत. कोणतं नातं जोडायचंय? एकच नातं जोडायचंय, तो आमचा देव आहे, आम्ही त्याचे भक्त आहोत, बरोबर की नाही? आणि भक्त होताना अंतःकरणामधले सगळे विकार काढून त्या परमात्म्याकडे जायचं महाराज. आणि म्हणून या ठिकाणी वर्णन आलेलं आहे, काही जण पशुपती व्रत करतात. आता पशुपती असलं तर आपल्याला काय सहजासहजी प्राप्त होणार नाही, त्यासाठी तेवढ्या पात्रतेचा आपण असावं लागतं. परंतु भगवान शिवांचं पशुपती व्रत आपण करू शकतो. ती कथा आपण समोर पाहणार आहोत. या शिवमहापुराणामध्ये असं वर्णन आलंय की भगवान शिव परमात्म्याचं जे शिवलिंग आहे त्यामध्ये 33 कोटी देवांचं वास्तव्य आहे. ज्याप्रमाणे गायीच्या शरीरामध्ये 33 कोटी देवता विराजमान आहेत, बरोबर की नाही? एक वेळचा प्रसंग आहे, भगवान ब्रह्मदेवांनी सगळ्या देवांना सांगितलं होतं महाराज की गायीच्या शरीरामध्ये जाऊन बसा. प्रत्येक जण प्रत्येक देव त्या ठिकाणी गायीच्या शरीरामध्ये येऊन बसले. पण दोन व्यक्तींना येण्यासाठी उशीर झाला. एक आहे गंगा आणि दुसरी आहे लक्ष्मी. ज्या वेळेला उशीर झाला महाराज, त्यावेळेला ब्रह्माजीने सांगितलं, ठीक आहे, तुम्हाला यायला उशीर झाला हे खरं आहे, पण तुम्ही आता आलाय तर दोन ठिकाणं अजून आहेत. एक आहे गाईचं शेण आणि दुसरं आहे गाईचं गोमूत्र. आणि मग मात्र लक्ष्मी मातेला गाईच्या शेणामध्ये स्थान दिलं आणि गंगा जी आहे त्या गंगा मातेला भगवा त्या गाईच्या गोमूत्रामध्ये स्थान दिलेलं आहे. म्हणून आजही पहा, आपण जर खेड्या गावामध्ये गेलो तर खेड्या गावामध्ये गेल्यानंतर आपल्याला पाहायला भेटेल की गावाकडल्या ज्या महिला आहेत त्या अजूनही आपलं घर कशानं सारतात? शेणानं, गाईच्या शेणानं. का? गाईच्या शेणाला पवित्र मानलेलं आहे. आजही काही जरी घटना घडली तर आपण त्या ठिकाणी महाराज गोमूत्र घरामध्ये शिंपतो. का? गंगे समान पवित्र त्या ठिकाणी गोमूत्राला मानलेलं आहे. अशा प्रकारे गोमूत्र आणि गाईचं शेण किती पवित्र आहे, त्यामध्ये साक्षात लक्ष्मीचा आणि गंगा मातेचं वास्तव्य आहे असं या ठिकाणी वर्णन आलंय.